मॅडम, येऊ का?
हो, या ना, बसा. काय म्हणताय?
अहो, तुमचा वाचन कोर्स लावल्यापासून ना मुलात अ, खूप बदल झालाय. चांगले शब्द ते वाचायला लागलाय, जोड शब्द पण जमतात त्याला.
हम्म हम्म. अरे वा,
आता वाक्याची सुरुवात करायची का?
वाक्याची सुरुवात, शब्द वगैरे सगळं वाचतोय का?
हो. हो, शब्द वगैरे सगळे जमतात त्याला.
त्याचा अर्थ वगैरे समजून सांगताय?
हो, मी अर्थ वगैरे बी सगळं समजून सांगते त्याला, विचारतोय तो.
हम्म हम्म हम्म.
हम्म. आणि आता त्या शब्द चांगले जम जमता येतं.
अरे वा, व्हेरी गुड. मग आता वाट कशाची बघताय? वाक्य सुरू करा ना.
हो.
आणि तुम्ही वाचन कोर्सच्या प्रवासाला खूप छान सुरुवात केलेली आहे. असंच शेवटपर्यंत राहा, त्याचं उतारापर्यंत त्याचं वाचन परफेक्ट करून द्या. आणि जिथं जिथं तुम्हाला अडचण येते तिथं R S education आहेच की. आणि तुमच्यासारख्या पालकांसाठी वाक्यांचा एक वाचन कोर्सचा व्हिडिओ पण युट्यूब वरती अपलोड होणार आहे लवकरच. चल, धन्यवाद. चला मुलांनो, तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं की जेव्हा तुम्हाला शब्द वाचायला येतील तेव्हा मी तुम्हाला वाक्य कसं वाचायचं हे सांगणार आहे. तर आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला वाक्य कसे वाचायचे, कशी सुरुवात करायची हे शिकवणार आहे. आणि पालकांना पण खूप छान छान अशा टिप्स या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर करायची मग सुरुवात. आता बघा, जेव्हा मुलांचं तुम्ही वाक्य वाचन सुरू करता तेव्हा त्यांना सोप्या वाच-, वाक्यापासून सुरुवात करा. एकदम सोपे सोपे वाक्य द्या. आता कसे वाक्य द्यायचे हे मी तुम्हाला पुढच्या स्लाइड वरती सांगणार आहे. सोपे वाक्य म्हणजे कसे वाक्य, तर सोपे वाक्य म्हणजे असे वाक्य दिसतंय याच्यामध्ये बघा, राम बसला. राम कुठे बसला? खुर्चीवर बसला नाही तर बघा तुम्हीच आहात का हा राम? किती छान दिसतोय, किती गोंडस आहे राम. राम बसला, रीमा आली, बाबा घरी, आई आली. अशी वाक्य जेव्हा मुलांना वाचायला येतील ना तेव्हा त्यांचा एक आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना वाचनाच्या या प्रवासामध्ये खूप मजा येते. ओके, त्यामुळे मुलांची वाचनाची वाक्यांची जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात तेव्हा त्यांना असे सोपे सोपे वाक्य द्या. ओके, असे भरपूर वाक्य तुम्हाला, अं, वाचायला मिळतील. आणि आपण जे ऑनलाईन क्लासमध्ये ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना घरपोच बुक्स देतो त्याच्यामध्ये पण असे भरपूर वाक्य आहेत ज्याची प्रॅक्टिस केल्यानंतर मुलांना वाचन हे जमणारच आहे. ठीक आहे, बघा इथं वाक्य दिलेलं आहे. काय वाक्य दिलंय? मला पाणी, तो धावला, मुलगा आला. बघा, मुलगी आली, कुत्रा भुंकला, ती हसली. आता इथं बघा हे वाक्य सोपे आहेत, पण इथं जेव्हा असे शब्द येतात ना तेव्हा काही वेळा मुलांना वाचता येत नाही. मग इथं कुत्ता भुंका असं काहीतरी वाचतात. मग त्यांना म्हणून त्यांना वाक्यांची सुरुवात पण सोप्या सोप्या वाक्यापासून करा, जेणेकरून त्यांना इंटरेस्ट येईल. आता इथं बघा कुत्रा भुंकला, कारण हे पण एक शब्दच आहेत, या शब्दांपासून वाक्य तयार झालेले आहेत. कुत्रा भुंकला, मुलगी आली, तो धावला, मला पाणी, मुलगा आला. बघा हा पाणी पितोय. अशा प्रकारे हे वाक्यांची तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणखी पण काही वाक्य आहेत ते बघूया आपण.
आणि वाक्य वाचन घेताना मुलांना सोपी स्पष्ट अर्थ असलेली वाक्य घ्या. बघा आता ह्या वाक्यांचा अर्थ काय, मला खेळ हवाय, बाळ झोपले आहे, आई भात देते, बाबा काम करतात. बघा इथं आई भात देतानाचं चित्र दिसते का? भात आवडतो का सगळ्यांना? ही आई भात देते, ओके, बाळ झोपले आहे, या वाक्याचा अर्थ मुलांना कळतोय. वाक्य वाचल्यानंतर त्यांना समजतंय. मला खेळ हवाय, बाबा काम करतात, हे वाक्य कसे समजणारे वाक्य आहेत, ज्याला पूर्ण अर्थ आहे अशी वाक्य, अशा वाक्यापासून त्यांची सुरुवात करा. पुढे जाऊया. इथे बघा हे वाक्य दिलेलं आहे, पाऊस पडतो आहे. बऱ्याचदा बाहेर पाऊस पडतो आहे, अशी वाक्य जर तुम्ही समोर जे दिसतंय ते लिहून जर त्यांना वाक्य दिले तर त्यांना आणखीनच इंटरेस्ट येणार आहे. आम्ही खेळतो, इथं बघा पाऊस पडायला लागलाय, मुले खेळतायत, ओके. हे जर तुम्ही बोललात आणि ते जर मुलांना लिहायला लावले तर आणखी त्यांच्या कल्पनाशक्तीमध्ये वाढ होणार आहे, आणखी त्यांचे शाब्दिक जे शब्दकौशल्य आहे मराठीतले त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. बघा मी शाळेत जातो, ती गोष्ट वाचते, तो गाणे गातो, मला पुस्तक आवडते. हे सगळे काय आहेत, वाक्य आहेत ज्याचा की अर्थ मुलांना कळायला सोपं जाते. आणखी काही वाक्य तुमच्या समोर मी घेऊन येणार आहे. आता ही सोपी वाक्य झाली, आता थोडीशी अवघड पण लहान वाक्य आपल्याला घ्यायचे. सोपे वाक्य जेव्हा मुलांना वाचायला येते तेव्हा थोडे अवघड आणि थोडेसे लहान वाक्य घ्या. बघ इथं काय आहे, पक्षी आकाशात उडतो, सूर्य उगवला आहे, नदीत पाणी वाहत. इथे पण काही वाक्य दिले आहेत बघा, छान छान वाक्य दिलेली आहेत. इथे दिलेलं आहे वारा जोरात वाहतो, वारा जोरात वाहतो, फुले बाग बागेत फुलली, मुलं मैदानात खेळली, आपण स्वच्छता करूया, शिक्षक धडा शिकवतात. आणि इथं बघा आजीबाई कथा सांगत आहेत, सगळेजण किती छान बसलेत, आजी कथा सांगत आहेत. ओके, असे मजेशीर वाक्य मुलांना वाचायला द्या. हे थोडेसे अवघड आहेत वाक्य पण येतील. त्यानंतर भावना दाखवणारी छोटी वाक्य द्या, जसं की मला आई आवडते, तो खूप आनंदी आहे, असे वाक्य तुम्ही सांगून मुलांना लिहायला लावली तरी पण त्यांची प्रॅक्टिस होणार आहे. मला भूक लागली आहे, मला पाणी पाहिजे, हे वाक्य. त्यानंतर बघा इथं आणखी काही वाक्य आहेत. मला झोप येत आहे, मला झोप येत आहे, मला अभ्यास आवडतो, मला माफ करा, आम्ही मित्र आहोत. इथं वाक्य दिलेलं आहे सर्वांनी शांत बसा, ती चूक केली, ती चूक केली, अशा पद्धतीचे हे वाक्य आहेत. आणखी काही बघूया आपण.
इथं काही वाक्य दिलेले आहेत बघा. आता आमच्या वाचन कोर्समध्ये टीचिंग कशी केली जाते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. प्रथम तुम्ही पण मुलांना तुमच्या शिकवताना कशा पद्धतीने शिकवलं पाहिजे, प्रथम तुम्ही वाचा, नंतर मुलं वाचतील. आता आम्ही क्लासमध्ये पण काय करतो, पहिल्यांदा आम्ही वाचतो आणि मग मुलांना वाचायला लावतो. आमच्या मागं मागं सर्व मुलांचे माईक ऑन करतो आणि त्यांना वाचायला सांगतो. मग तेव्हा नंतर आम्ही एकेकाला वाचन देतो. रोज आम्ही क्लासमध्ये मुलांना प्रत्येकाला संधी देतो वाचनाची. ओके, जसं की उदाहरणार्थ राम बसला, राम आम्ही म्हणतो, नंतर मुलं म्हणतात बसला, आम्ही वाचतो, नंतर मुलं वाचतात. आणि बऱ्याचदा मागच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही आम्ही मुलांना कशा पद्धतीने शिकवतो हे सगळं बघितलेलंच आहे. त्यामुळे डोक्यात कोणतीही शंका न ठेवता आर एस एज्युकेशनची वाचन कोर्सची बॅच नक्की जॉईन करा. कोणतेही पाच वाक्य वहीत लिहायला सांगा, दोन वाक्यांचे वाचन करायला सांगा, हा होमवर्क आहे. आणि एक वाक्य बदलून बोला, हा पालकांनी मुलांकडनं होमवर्क करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बघा कोणतेही पाच वाक्य त्यांना वहीत लिहायला लावा, दोन वाक्यांचं त्यांना वाचन करायला लावा आणि एक वाक्य बदलून बोला. राम बसला, राम उभा राहिला, असाच होमवर्क आम्हीही मुलांना वाचन कोर्सच्या बॅचमध्ये देतो. आणि तुम्हीही तुमच्या मुलाकडून घरी अभ्यास करून घेत असाल तर असा होमवर्क मुलांना रोज द्यायचा आहे. ओके, आणि तो कंप्लीट केल्यानंतर त्यांचं त्यांना तुम्ही सकारात्मक बोला, त्यांना हवं तर एखादं गिफ्ट द्या, जेणेकरून मुलं मोटिवेट होतील आणि त्यांना ह्या वाचन कोर्समध्ये आणखी इंटरेस्ट येईल. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आर एस एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे असे मजेशीर कंटेंट तुम्ही मिस करणार नाही. भेटूया अशाच एका नवीन कन्सेप्ट सोबत. धन्यवाद.